मंडळी, आज तुम्हाला घेऊन जाणार आहे Vetalba देवाला आणि वेताळबा देव हे सौदीतील एक अतिशय जागृत अशा देवस्थानांपैकी एक आहे आणि जो काही व्लॉग आहे तो तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे आपल्या गौरव साठे चॅनलवर. तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता सवादे गावातल्या पांदमध्ये आलोय, त्याला पांद म्हणतात. डोंगराचा नजारा वगैरे दिसत असेल तुम्हाला. इथं कॅमेरा, आपले कॅमेरा क्वालिटी एवढी खास नसल्यामुळे ते तुम्हाला एवढं चांगलं दिसत असेल नसेल याबद्दल थोडा संशय आहे. हे आपण वेताळबाच्या माळापाशी आलोय. मित्रांनो, आपण वेताळा देवापाशी आलेलो आहे. याला Vetalba देवस्थान असं म्हणलं जातं. खूप जागृत आहे. परिसरातील लोक, शेतकरी वगैरे या ठिकाणी हमखास सर्रास येतात. पाहू शकता की नारळ वगैरे असे वाहिलेले आहेत देवाला. हा देवाचा झेंडा आहे आणि झेंडा जुना झाला की असा नवा झेंडा वगैरे वाहिला जातो. मी देवाला दोन अगरबत्त्या, थोडीशी साखर आणि फुलं घेऊन आलोय. मित्रांनो, Vetalba देवाचा विशेष आहे ना की या ठिकाणी मूर्ती वगैरे काही नाही आणि या ठिकाणी फक्त असं हे झेंडा वगैरे आहे आणि या ठिकाणी झेंडाच आहे फक्त. जर म्हणायचं झालं तर देवळ म्हणून या ठिकाणी मूर्ती वगैरे काही अवेलेबल नाही सध्या तरी, म्हणजे आधीपासूनच नाही. आणि एक अशी देवस्थानं तुमच्या पण गावाच्या ठिकाणी असेल तर नक्की मला सांगा की तुमच्या ठिकाणी वेताळबाचं देवळ आहे का आणि काय त्याच्या मागे कथा असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अतिशय सुंदर असा हा ग्रामीण परिसर आहे. कधी जर सवादेला आला तर नक्की या परिसरात या. पांद हा जो प्रकार आहे तो पहिल्या काळी म्हणजे जुन्या काळात लोक पांदीत, आता ते सांगण्याची गरज नाही, जे लोक आहेत, ज्या लोकल जे ग्रामीण लोक आहेत, जे गावात राहतात त्यांना माहीत आहे. पण आता जो प्रकार आहे, आता पांद हे अतिशय सुंदर झालेले सर्व रस्ते आणि या ठिकाणी फिरलं जाऊ शकतं. खरंच आनंद आहे. असं डोंगर राशी वगैरे सर्व बघताना एक वेगळ्या प्रकारचा आनंद असा प्राप्त होतो मनाला.
तर नक्कीच अजूनही गावाला आला असाल तर नक्की गावाला या आणि सावद्याला तर नक्की या. आणि हा जो परिसर इथून दिसतोय तो लटकेवाडीचा परिसर आहे. लटकेवाडी महादेव हे अतिशय सुंदर देवळ आहे. ते सुद्धा मी व्लॉग एक बनवून टाकलेला आहे, त्याविषयीचा नक्की पहा. आणि आपल्या चॅनलवर आणखी काय पाहायचं असेल तर नक्की सांगा. काय गोष्टी पाहायला आवडतील आगामी काळात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारचे ब्लॉग आणखीन पाहिजे असतील तर मित्रांनो, खरंच सबस्क्राईब करा आपला चॅनल आणि शेअर करायला नक्की विसरू नका. त्यांना आपल्याला खूप मोटिवेशन मिळतं. धन्यवाद.